वैरागमध्ये रात्रीच्या अंधारात अज्ञात व्यक्तीकडून पथदिव्यांची तोडफोड, सुमारे पस्तीस हजार रुपयांचे झाले नुकसान. वैराग शहराला उजळवणारे पथदिवे अचानक बंद पडल्याने शहर अंधारात बुडाले आहे. दहा सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास ही बाब नगरपंचायतीच्या लक्षात आली. अज्ञात व्यक्तीने बार्शी सोलापूर रस्त्यावरील दुभाजकावरील पथदिव्यांचे पॅनल बॉक्स फोडून एम सी बी आणि इतर इलेक्ट्रिक साहित्याची तोडफोड केल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे सुमारे पस्तीस हजार रुपयांचे नुकसान झाले असून या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत सुमारे चौतीस लाख रुपये खर्च करून हे पथदिवे बसवण्यात आले होते. ही योजना कार्यान्वित होऊन दोन महिनेही पूर्ण झालेले नाहीत. शहराची शान वाढवणारे हे दिवे आता अंधारात गेल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. अज्ञात व्यक्तींनी पाच वेगवेगळ्या ठिकाणी पॅनल बॉक्स फोडून पाच एम सी बी, पाच ए एम पी आणि पाच टायमर कंट्रोलचे मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे शहराच्या मुख्य भागातील प्रकाश व्यवस्था विस्कळीत झाली आहे. नगरपंचायतीने या तोडफोडीच्या घटनेची गंभीर दखल घेतली असून याविषयी त्यांनी वैराग पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस करत आहेत.